साडी ही प्लेनमध्ये असेल किंवा डिझाईनमध्ये असेल, कॉटनमध्ये असेल किंवा नेटमध्ये असेल, साडी ही तुमची कोणत्याही डिझाईनमध्ये असेल पण तिचं blouse हे खूप छान आकर्षक हवं. कारण म्हणतात ना, तुम्ही साडी कितीही महाग घ्या पण तुमचं blouse तुम्ही छान शिवून घेतलं नसेल किंवा ती छान घातलं नसेल तर तुमची साडी ही अजिबात उठून दिसत नाही. तर त्यासाठी आता हे जे ब्लाउजांचं कलेक्शन आहे ते सध्याला खूप व्हायरल होत आहे आणि खूप fashion मध्ये आहे. ते blouse म्हणजे व्हाईट कलरचं blouse सध्याला खूप fashion मध्ये आहे. याच्यावर अगदी तुम्हाला नवनवीन डिझाईन प्रिंटसुद्धा बघायला मिळेल. अगदी हटके हे blouse आहेत. पहिले हे blouse कोणी घालत नव्हतं, पण आता सध्याला यांची इतकी fashion आहे की तुम्ही कोणत्याही साडीवर हे blouse तुम्ही घालू शकतात. अगदी तुमची प्लेन साडी असेल किंवा डिझायनर साडी असेल त्यावर हे blouse खूप सुंदर वाटतात. त्यासोबत तुम्हाला नवनवीन स्लीव्जमध्ये याच्या डिझाईन बघायला मिळतील, कपमध्ये हे blouse बघायला मिळतील. त्यासोबत तुम्हाला बॉटनेक बघायला मिळेल किंवा तुम्हाला याच्यामध्ये जास्तच तुम्हाला व्हाईट कलर हा घ्यायचा नसेल तर तुम्ही याच्यामध्ये क्रीम कलर देखील घेऊ शकतात. तुम्हाला हे टॉपसुद्धा घालता येतील क्रॉप टॉप म्हणून. असे हे हटके blouse आहेत. काही blouse ते एवढे सुंदर आहेत, अगदी प्युअर कॉटनमध्ये आहेत. तुम्हाला जर अगदी छान मॉडेल दिसायचं असेल किंवा कोणत्याही साडीवर हे blouse घालायचे असतील, तुम्ही एकदम प्युअर कॉटनमध्ये हे blouse घाला, हे अगदी छान उठून दिसतात. आणि तुम्हाला अजून फॅन्सी घ्यायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे बॅक नेक गळेसुद्धा घेऊ शकतात. अगदी सुंदर वाटतात हे. आणि हे सगळे तुम्हाला ऑनलाईनसुद्धा अवेलेबल आहेत. हे सगळे गळेसुद्धा खूप सुंदर वाटतात. त्यासोबत तुम्हाला हे सगळे तयार ब्लाऊजसुद्धा मिळणार आहे. प्रिंटमध्ये blouse हवे असतील वर्क करून तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. त्यासोबत तुम्हाला अगदी छान हटके ब्लाऊजसुद्धा याच्यामध्ये बघायला मिळतील. लायनिंगमध्ये सुद्धा याच्यामध्ये खूप छान छान असे blouse आलेले आहेत. आता पफ स्लीव्ज खूप चालत आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला नेटमध्ये किंवा कॉटनमध्ये सुद्धा पफ स्लीव्ज आता भेटतील. त्यासोबत आकर्षक बटनसुद्धा या ब्लाउजांना लावलेले असतात. हे blouse खूप आकर्षक वाटतात. व्हाईट कलर हा इतका सुंदर आहे, हा तुमच्या पिंक साडीवर सुद्धा खूप उठून दिसतो. खूप छान हे लूक वाटतं. तुम्ही तयारी नाही केली, तुम्ही रेडी पण नाही झालात, फक्त तुम्ही हे कॉम्बिनेशन घातलं तर अगदी सुंदर वाटतं. त्यासोबत ब्लॅक झाला किंवा रेड झाला, ह्या कलरमध्ये सुद्धा हे blouse खूप छान उठून दिसतात. पीच कलर, पिंक कलर, अगदी डार्क राणी कलरसुद्धा या ब्लाउजांमध्ये खूप छान वाटतो. आणि हे आता सध्याला खूप फॅशनमध्ये आहे आणि त्यासोबत तुम्ही प्लेन साडी घाला किंवा डिझाईन साडी घाला, याच्यामध्ये अगदी छान दिसेल. आणि हे blouse जेव्हा तुम्ही घ्याल तेव्हा ते छान डिझाईनमध्ये घ्या, सिम्पल घेऊ नका. कारण तुम्ही जेव्हा सिम्पल साडी घातली तर तुम्ही छान blouse हे डिझायनर घेतलं तर तुमची साडी उठून दिसेल. तुम्ही blouse पण सिम्पल, साडी पण प्लेन घातली तर हे इतकं आकर्षक वाटत नाही. त्यासाठी तुम्ही ह्या पद्धतीने blouse तुम्ही शिवून घ्या किंवा विकत घ्या. आणि विकत पण घ्याल तर हे blouse साधारण पाचशे किंवा सहाशेपासून तुम्हाला भेटतील, म्हणून तुम्ही विकत पण घेतलं तर हरकत नाही. आणि तुम्ही विकत घ्याल तेव्हा नवनवीन डिझाईनमध्ये सुद्धा हे blouse अवेलेबल आहेत. तर I hope की हे कलेक्शन तुम्हाला खूप आवडेल आणि तुम्हाला व्हिडिओ हा आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला खूप जास्त शेअर करा, लाईक करा. मी तुमच्यासाठी असेच छान छान व्हिडिओ हे घेऊन येणार आहे. आणि तुम्हाला अजून कोणत्या टाईपचे व्हिडिओ हे बघायला आवडतील मला नक्कीच सांगा, मी त्या टाईपमध्ये सुद्धा नक्कीच व्हिडिओ बनवेल. माझा व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप मनापासून आभार.